जातीनिहाय जनगणना ही गरजेची आहे हे अनेक पक्षांनी हे स्पष्ट केले आहे. आतापर्यंत जे काही आरक्षणाचे मापदंड ठरवण्यात आले आहेत त्याबाबत स्पष्टता येणे हे गरजेचं आहे. अनेक पक्षांची मागणी आहे, त्यामुळे जातीनिहाय गणगणना ही महत्त्वाचीच आहे असं अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे.
राजकीय परिवर्तन, सत्ता परिवर्तन हे निश्चित दिसतं.
सर, जातीय जनगणनेची मागणी सर्वत्र होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आज सकाळी भूमिका स्पष्ट केली, याच्यामुळे जातीय तेढ निर्माण होऊ शकतो. जातीय जनगणना करू नये, आरक्षण असावं मात्र जनगणना नको जातीय. आपली भूमिका काय आहे शिवसेनेची?
आर एस एसने अशा प्रकारचं जर केलं असेल तर तो त्यांचा विचार किंवा त्यांचं जे काही तत्व असतील त्याप्रमाणे त्यांनी केलं असेल. आर एस एस फार जुनी संघटना आहे, एवढी सं-, मोठी संस्था जे वर्षानुवर्ष शतकानुशतकं काम करत आले. परंतु जातीय गणना, जनगणना याचं सविस्तर कारण प्रत्येक राजकीय पक्षाने, खास करून बिहारमध्ये नितीश कुमार असतील, उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव असतील किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज राज्यकर्त्यांनी सुद्धा म्हटलंय ना की जातीय गणना जनगणनेला आमचा विरोध नाही. जा जातीय जनगणनेचा उद्देश जो आहे की जाती किती आहेत, त्या जातीनिहाय त्यांची त्यांचा विकास झाला आहे का, जे काही तुम्ही मापदंड ठेवलेले आहेत त्याप्रमाणे प्रत्येक जातीच्या ब-, लोकांना आपल्या ह्याच्यामध्ये जेवढ्या जाती धर्म वगैरे सगळे आहेत, आज युनिटी इन डायव्हर्सिटी आपण म्हणतो, तर गुन्ह्या गोविंदा गुन्ह्या गोविंदाने जे आपण राबतोय शतकानुशतकं आणि सबंध जगाला जो एक वेगळं आपल्याला जो अभिमान आहे की आम्ही सगळ्या जगामध्ये आपली संस्कृती वाखाणली जाते, तर यामध्ये जाती जातीनिहाय जनगणना करणं हे सरकारला मला वाटतं अवघड नाही आहे. सौ-, सरकारने जर सगळ्या पॉलिटिकल पार्टीजचं, राजकीय पक्षांचं मत असेल तर त्याप्रमाणे ती करावी आणि त्याप्रमाणे तुम्हाला एक निश्चितपणे आक-, राखता येईल की आरक्षण नेमकं कुठं कुठं कोणाला खरोखर दुर्बलांना, पीडितांना मिळालं आहे का, त्यांचा जो हक्क आहे तो त्यांना मिळालाच पाहिजे.
चालेल.